हा, नमस्कार हो.
नमस्कार.
काय किंमत लावली जोडची?
त्यांचे सांगायचे 21 आहे.
21.
सर्व कामाला झोपून घ्यायचे, छोट्या पैसे ट्रॅक्टर बी काढून घ्यायचं त्यांच्यावर.
हो का?
हा, फुल कामाची गॅरंटी 5 वर्षाच्या पोराच्या हातात द्यायचे, बाईच्या हातात द्यायचे.
म्हणजे फुल कामाची गॅरंटी देताय तुम्ही त्याच्यावर? हो का? कोणत्या गावाचे आहे तुम्ही?
आम्ही इथले जे चाळीसगावचे.
चाळीसगावचे आहेत का प्रॉपर? दाताला किती?
दाताला होऊन जायले.
पूर्ण आहेत का?
हा,
कोरे आहेत दाताला. बरं, काय किंमत यांची?
त्यांचे सांगायचे 21.
21.
बैठकीत होऊन जाईल इकडं तिकडं.
म्हणजे समोर गिऱ्हाईक जर आलं तर कमी जास्त होऊन जाणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता शेतकऱ्याची जोड आहे आणि चांगले क्वालिटीची आणि संपूर्ण गॅरंटी ते देत आहेत. जी जोड आहे ती मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो आणि मजबूत जोड आहे, तर छान आहे.
दोन वकर झोपून घ्यायचे डायरेक्ट, दोन वकर.
दाताला कोरे आहेत. दोन वखरं झोपायचे एकाच वेळेला, तर अशी ताकदवान जोड आहे मित्रांनो शेतकऱ्याची. तुम्हाला जर आवडत असेल, खरेदी करायची असेल तर नंबर देतो मी, त्या नंबरवर संपर्क आपण अवश्य करून खरेदी करू शकता मित्रांनो. फोन नंबर सांगा दादा एक.
76 20 18 18 51
76 20 18 18 51.
51.
तर मित्रांनो, जर आवडल्यास संपर्क करू शकता. कोणत्या गावाचे दादा?
इटला येऊ.
इथले आहेत का चाळीस गावचे? बरं, काय किंमत लावली जोडची ही?
याचे 85,000.
85. बरं, दाताला किती?
सहा दात करतात ते.
एक सहा दाती.
अहो, सहा दात आहे, करतात ते.
बरं, तो तिकडचा सहा दाते, हा इकडचा करदाते मित्रांनो.
सगळ्या कामाला चालू.
बरं, संपूर्ण कामाला चालू आहेत.
गरीब आहे.
बरं, गरीब पण आहेत आणि व्यवहारात कमी जास्त करून घेणार.
करून घेऊ.
बरं, फोन नंबर सांगता का?
8459429263. पप्पू बोराडे, चाळीसगाव.
बरं, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला जोड आवडत असेल तर नक्की संपर्क करून खरेदी करू शकता आपण. हो,
50,000 म्हणतो मी.
50,000 का?
हा,
दाताला किती?
पाचवा उतरू राहिला.
पाचवा उतरू राहिला का?
हा,
बरं, गाव कोणतं तुमचं?
आंबेगाव.
आंबेगाव. कितीमध्ये देणार?
देऊ 40-45 पर्यंत.
40-45 पर्यंत देऊन टाकणार. कामाला चालू आहे का?
उभाट्या वाखराला फुल चालू आहे.
हो का? उभाटी पण लावू शकतो.
उभाट्या भुलट्या म्हणले तर बैलगाडीला कुठे गळा घालून देऊ आपण.
बरं, कोणतं गाव सांगितलं तुम्ही?
आंबेगाव.
आंबेगाव. मित्रांनो, आंबेगावचे शेतकरी आहेत, आणलेलं आहे. 40-45ला सांगतायत, त्याच्यात पण कमी जास्त करून घेणार आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर खरेदी करू शकता. फोन नंबर सांगता का?
88 55 परत 88 08 12.
88 55 परत 88 08 12. तर मित्रांनो, आवडल्यास संपर्क करा. बोले भाऊ माडवी.
यांचे सांगायचे 85,000 रुपये दादा.
हा, सांगायला 85,000 आणि द्यायला
हा, द्यायला होऊन जाईल कमी जास्त.
कमी जास्त होऊन जाईल 85मध्ये.
हा, सगळ्या कामाला चालू.
कामाला चालू आहेत, संपूर्ण कामाची गॅरंटी.
हा, गरीब घरून आकलून पैसे द्यायचे.
गरीब आहेत का? बरं, हो का? घरून आकलून पैसे द्यायचे.
हा हा,
बरं, दाताला किती करदात आहे ना?
करतात ते दादा.
बरं, फोन नंबर सांगा बरं.
9373.
9373.
882485.
28.
88.
88 24 85.
हा.
तर मित्रांनो, माडवी जोड आहे, बघू शकता आपण. चांगली कामाची संपूर्ण गॅरंटी सांगताय, दाताला पूर्ण आहे. आवडल्यास नक्की संपर्क करा. नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता. कशी काय लावली किंमत? किंमत काय आहे जोडची? 90,000 का? दाताला कशी? किती आहे दात? कोरे आहेत का?
हा, पुरा आहे.
पूर्ण झालेले आहेत का? कामाची संपूर्ण गॅरंटी, आकलून पैसे.
हा, पुरी गॅरंटी. हा, कोण पैसे.
कोणतं गाव तुझं?
तरवाड.
तरवाड्याचे आहेत का? बरं, फायनल किती अपेक्षा आहे तुझी? फायनल किती भेटायला पाहिजे?
75,000.
75ला देऊन टाकणार का? फोन नंबर सांगता येईल का?
आल्या ना, 87 88 42 64 20.
फोन नंबर 8788 42 64 20. काय नाव तुझं?
राकेश.
राकेश भाऊ. तर मित्रांनो, आवडल्यास नक्की संपर्क करा. जोड चांगली, मोठ्या मापाची. नाही खा खा. काय एक आणलेलं आहे का?
घ्या ना.
दाखवा एक. बघा मित्रांनो, शेतकऱ्यांनी मला काकडी खायला दिली. काय एक सिंगल आणली का? काय किंमत याची?
55,000.
55,000 का? दाताला?
6 दात.
6 दाते. कामाला चालू आहे ना? गरीब मारत तर नाही? बरं, शेवट अपेक्षा किती तुमची?
शेवट 50,000.
शेवट 50,000ला देणार. फोन नंबर सांगा बरं.
8605 850979.
8605. नंबर दिलेला आहे मित्रांनो, या नंबरवर संपर्क करू शकता जर तुम्हाला बैल घ्यायचे असेल, आवडत असेल. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे, दाताला पूर्ण आहे.
क्या बोला है?
काय किंमत आहे जोडची दादा?
40.
1,40,000. दाताला?
झाले आता.
दाताला गोरे आहेत, आता चालू पूर्ण होत आहेत. बरं, दात हवारीवर मित्रांनो बघू शकता आपण. जोडची क्वालिटी चांगली आहे, जोड मस्त आहे बघा, छान आहे जोड. कुठलं गाव तुमचं?
ना.
हिंगोण्याचे आहेत का? बरं, मारत तर नाही ना? गरीब आहेत ना? व्यवहारात कमी जास्त करून घेणार. बरं, फोन नंबर सांगा बरं.
95 52 95 95 99 80.
95 52 95 99 80. तर मित्रांनो, नंबर दिलेला, हा नंबरवर संपर्क करून आपण जोडी खरेदी करू शकता. चाळीसगावचा बाजार मी तुम्हाला दाखवतोय, शेतकरी बाजार दाखवतोय. तुम्हाला आवडत असेल तर नक्की संपर्क करून आपण ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याची छान आहे, जोड मापात आहे.
देखायला पण चांगली आहे आणि कामाला पण चांगली आहे. दिले हो?
यांचे सांगायला 90,000 आहे.
गावरान येत नाही?
हा, गावरान.
90 सांगायला आणि द्यायला?
हा. गिरायकनं मागितले, कमी जादा होऊन जाईल. हा, कमी जादा होऊन जाईल.
90मध्ये गिऱ्हाईकने जर मागितले तर कमी जास्त करून देणार आहेत. बरं, दाताला पूर्ण आहेत काय?
नाही, काढता ते.
करदात आहेत. बरं, कामाची संपूर्ण गॅरंटी, आकलून पैसे.
हा, संपूर्ण गॅरंटी. हा, आपण पैसे.
बरं, व काडी व कर आकलून दाखवणार तुम्ही कंप्लीट.
गाडी वापरायला कंप्लीट. हा.
गाव कोणतं तुमचं?
सूर बंगला.
सूरबंगला. नाव सांगा तुमचं.
पप्पू शेख.
पप्पू शेठ.
हा.
फोन नंबर सांगा.
9766 1622 79.
9766 1622 79. मित्रांनो, गावरान आहे, मस्त आहे, छान क्वालिटी आहे बैलांची. आणि या बैलांचं, गावरान बैलांचं टेन्शन राहत नाही कामाला, कुठल्याच प्रकारची अडचण येत नाही. जर तुम्हाला आवडत असेल, खरेदी करायची असेल, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क आपण अवश्य करू शकता. लावली हो किंमत जोडची किंमत काय लावली?
70,000.
70,000. दाताला कशी?
चार दात, दोन दात.
4 दात, 2 दात. 70,000 रुपये किंमत. कामाला चालू आहे का?
हा.
गाडी वखर कंप्लीट आहे?
एकदम कंप्लीट, म्हणजे चालले झुपिल्या ना तुम्ही कसं एकदम कडक मग झुपिल्या ना, लगेच झुपी देसूच.
हो का? झोपून घ्या. हो का? 4 दात, 6 दात, 70,000 रुपये किंमत.
4 दात, 6 दात. हा हा,
70 किंमत. व्यवहारात कमी जास्त करून घेणार गिऱ्हाईकाला.
होई जाई.
बरं, गाव कोणतं तुमचं?
बस नागता डायरेक्ट वापस.
बसले तर वापस आकलून दाखवणार का तुम्ही शेतकऱ्याला?
बाडान बी पैसा देसूत. पुरा क्लिअर.
बरं.
त्यासले उन्हाच्या मटण मासा बटा आवडसूत.
ओ बापरे, म्हणजे फुल ऑफर देताय तुम्ही.
हा, काही ताण नाही डायरेक्ट.
बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचे जोडे जर तुम्हाला खरेदी करायचे असेल, त्यांचा नंबर देतो, ते मटण बिटन पण खाऊ घालणार आहेत. पहिले त्यांच्याकडे जा, बघा, आकलून बघा आणि मग खरेदी करा.
हा, वापस नाही, एक रुपया देऊ नका.
कोणतं गाव तुमचं?
करमुड पवरा.
करमुट पवरा. नंबर सांगा बरं का.
7028 3307 94.
7028 3307 94. नाव काय सांगितलं तुमचं?
भूषण मोरे.
भूषण मोरे. बघा मित्रांनो, मटण खायचे असेल तर नक्की संपर्क करा आणि जाऊन बघा, जोड चांगली आवडल्यास तर खरेदी करून या मित्रांनो. नंबर दिलेला आहे. मित्रांनो, बाजार हा गचागच भरलेला आहे. आता बाजारामध्ये तेजी आलेली आहे आणि शेतकरी बाजारामध्ये भरपूर शेतकरी आपले बैलजोडे आणतात. शेतकरी बाजारमध्ये, चाळीसगावच्या बाजारामध्ये तुम्हाला गावरान बैल भेटतील, माडवी पण भेटतील आणि खिल्लार पण भेटतील. तर तिघं प्रकारचे जे बैल आहेत ते तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. काही काही बैलजोड्या खरंच खूप चांगल्या आणलेल्या असतात. तर नक्की तुम्ही एकदा शेतकरी बाजार फिरा. शेतकरी बाजारमध्ये ना छोटे मोठे व्यापारी पण असतात, त्याच्या पण तुम्ही लक्ष ठेवायला हवं, कारण की इथं समजत नाही शेतकरी कोण आहे आणि व्यापारी कोण आहे, कारण की लहान लहान व्यापारी पण या ठिकाणी एक एक जोड्या घेऊन येतात. तर त्याच्यामुळे शेतकऱ्याची जोड ओळखा आणि शेतकऱ्याकडून खरेदी तुम्हाला जर करायची असेल तर करू शकता. व्यापाऱ्याकडून पण खरेदी तुमच्यावर येते जे जोडी आवडेल ती. पण शेतकरी बाजारमध्ये तुम्हाला गावरान, माडवी आणि खिल्लार या प्रकारच्या जोड्या तुम्हाला या ठिकाणी दिसतील मित्रांनो. बघा, भरपूर आहेत. काही बैल चांगल्या क्वालिटीचे पण असतात, काही जेमतेम असतात. तुम्हाला जे आवडत असेल त्या पद्धतीच्या किमतींनी तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येऊ शकते मित्रांनो. तर व्हिडिओ खूप मोठा बनणार आहे मित्रांनो, पण कसं आहे, आपल्याला जेवढं शक्य झालं तेवढा आपण व्हिडिओ बनवतो, कारण की एवढ्या सर्वांचा मुलाखती घेणं किंवा त्यांच्या बैलांची किमती जाणून घेणं खूप अवघड असतं, कारण की पूर्ण बाजार कव्हर करावा लागतो. तर मी व्हिडिओ बनवलेला आहे, नंबर पण दिलेले आहे शेतकऱ्यांचे. तुम्हाला जर बैलजोड्या आवडत असेल तर नक्की संपर्क करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बघा, मी तुम्हाला दाखवतोय संपूर्ण बैलजोड्या. हे छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांच्या बैलजोड्या आहेत. छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांच्या बैलजोड्या ज्या राहतात ते सवारून आणलेले असतात मित्रांनो. थोडाफार कलर बिलर टाकलेले असतात, शामी वगैरे लावलेली असते, गोंडे वगैरे लावलेले असतात, गुलाल वगैरे टाकलेले असतात, त्याच्यामुळे ओळखीच्या लागून जातात. आणि जे शेतकऱ्याचे असतात ते डायरेक्ट. पप्पू दादा नमस्कार, व्हिडिओ चालू आहे आपल्याला, काय सांगणार आजच्या बाजारामध्ये?
नमस्कार दादा. शेतकरी चला ना.
तिकडनंच आलो मी.
हो, आता हे आपले मित्र आले, यांना जोड्या दाखवतोय.
बरं, तुमचे मित्र आले, त्यांना जोडी दाखवतायत का?
हो हो, जोडे दाखवतोय.
हां या मग, चांगला भरलेला आहे आजचा बाजार.
हो हो, एकदम बाजार चांगला आहे.
बरं या तिकडं भेटू, चला.
या, आपण भेटू. हो हो, चला.
तर मित्रांनो हे बघा, हे छोटे व्यापारी आहेत, यांची एक बैलजोडी ही अशी सवारलेली असते, गोंडे झालर वगैरे लावलेले असतात, पट्टी वगैरे लावलेली असते, त्याच्यात ओळखीचं लागतं की छोटे मोठे व्यापाऱ्यांचे आहेत. आणि शेतकरी जो आहे त्याचे जे बैल आहेत ते डायरेक्ट जसे जुंपलेले राहतात गाड्याला तसेच सोडून आणतो, काही सवारलेले राहत नाही, त्याच्यामुळे लक्षात येऊन जातं. काही काही आणतात सवारून. तर व्हिडिओ बघा मित्रांनो, मस्त बनलेला व्हिडिओ. जय जवान जय किसान, धन्यवाद, जय महाराष्ट्र.